तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे Recipe, ती पण बोंबलांची. तर बोंबलांची Recipe म्हणजे तुम्हाला वाटलं असेल की कालवण असेल किंवा तळलेलं काय, तर ते काय नाही, तर बोंबलांचं पकोडं बनवणार आहे, ते पण एकदम टेस्टी. तर चला पकोड्यांच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर हे बघा, बोंबील आपण कोलनी करशी घेतलेले आहेत, साफ केलं पण शेपट्या बाकी आहेत साफ करायच्या, डोचक्या वगैरे सगळा साफ केला. तर चला याचे आता कटिंग करून घेऊ पकोड्यांसाठी. तर शेपट्या आपण काढून घेतल्या, आता कटिंग करतो पकोड्यांसाठी. बघा तुकडं किती छोटं छोटं करायचं. तर आलेले आहेत तर शेवटचा एक कटिंग झाल्यावर आपण जाऊ पुढची प्रोसेस करायला. तर मित्रांनो बघा, पकोडे बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य लसूण आहे ठेचलेला आणि अद्रक, आणि हा एक कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवर आहे, आणि हा मैदा, आणि याच्यात आहे कलर, चवीनुसार मीठ.
हे आहेत आपलं बोंबील कटिंग केलेलं. तर आता मस्त कालवून घेऊ बघा. तर याच्यामध्ये थोडा पाणी पण मिक्स करायचा. तर मस्त बघा मॅरिनेट केलेलं आहे, असं मस्त कालवून घ्यायचा. इथं बघा तेल पण तापलेलं आहे. चला आता रेडी करूया. तर बघा आपलं मस्तपैकी तयार होता ना बोंबील पकोडं. कसा येत कडाक. बघा मस्तपैकी झालेलं आहे आपलं तयार बोंबील पकोडा.
तर आपलं शेवटचं होतं ते झालं बनवून बोंबील पकोडे. चला आता टेस्ट करूया. फायनली आपलं बोंबील पकोडं झालेलं आहे. चला टेस्ट करूया. भाकरीशी मस्तपैकी खायचं, लय भारी, एकदम कुरकुरीत, लय भारी लागतं, जाम भारी टेस्ट. पहिल्यांदा मी बनवलं आणि भारी लागलं, एकदम कुरकुरीत. तर मित्रांनो, आता मी एक भाकरी खाली बोंबील पकोड्याशी. आता माझा बच्चा आलेला आहे खायला, बोलते टेस्ट करते, बघू कशी लागते.
मस्त, एक नंबर. असंच दररोज बनवायला पाहिजे. जाम भारी.
दररोज दररोज बनवायला पाहिजे.
हा,
मग भाज्या कोण खाईल?
मी नाही खायचं, मला नाही आवडत.
दात पडलं ना तुझं, दाखव. अरे बाबा, यस काट. कशी टेस्ट आहे?
भारी, आवडला.
आवडलं तुला? चिकन पकोड्यापेक्षा कंचं भारी.
हे बोंबील
तर पकोडा आहेत ना, बोंबील पकोडा, ते एकदम टेस्टी आणि भारी लागलं. पहिल्यांदाच बनवलं, मस्त वाटला बनवायला न खावायला पण मस्त वाटला. तुला आवडलं?
आवडलं.
बच्चा बोलते आवडलं. चिकन पकोडं काय बोंबील पकोडं भारी होतं?
बोंबील पकोडा.
बोंबील पकोडा, त्याला बोंबील पकोडं आवडलं. तुम्ही पण Recipe बनवा आणि पुरेपूर आनंद घ्या खाण्याचा. चला तर भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. बाय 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 बोल.
बाय.
बाय.